ए थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा.
गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, पाणी घाली ती.
चांगला इस्तो पेटव सगळ्या शेवट पाच येतील.
मला पण काढ.
नको नको राहू दे. भाजीमध्ये नको ना, पक्के पक्के असेल नको ना ते. पाटील घ्या. एकीकडे तलिंगचा वेगळा काढायला लावलाय.
आणि आम्हाला मी पण दिसलं पाहिजे.
इथे आमचा चालू आहे. मॅच जिंकल्यानंतर आनंद.
फायरमन.
जय हनुमान लखमापूरची पॅकर.
ईशा नेत्रालयामध्ये जाऊन आलेले.
जिक्र बिना तेरे होंगी ना बातें मेरी, चांद बिना तेरे.
विविध प्रकारचे मसाले आता मिक्स करायला लागले. 101 प्रकारचे मसाले. पाटील मसाला बघा मग तुम्ही फक्त मसाला लागेल कसं मसाला मिक्स करतो बघ.
दिल खो गया हो गया किसी का.
अरे 10 रुपए का नींबू ऐसा मत करो ना.
अरे लिंबू किती रुपयाला आणलं?
10 रुपए का नींबू मतलब ये दुबई का भाव, अमेरिका भाव. नींबू 10 रुपए में हाफ बिरयानी आता है. बालू नींबू कितने का लाया?
फुकट टेस्ट करून बघताना नको घेना घेना पुई. आणि इथं ओमकार पाटीलने उलटी सुरी पकडलेली आहे.
उलटी पकडलेली.
ओमकार पाटील चिकन फ्रायला सुरुवात.
चिकन फ्राय बघा आता.
व्यक्तिमत्व बघा दोन रांधावणे पाटील सहकारी.
दादोस दादोस दादोस.
सागर पाटील दादूस.
बाई बाई बाई.
लागली का? सगळा रेडी झाल्यावर मटेरियल व्हिडिओ कॉल करा. नाही एक असा उडवा त्याच्या नावाने फेकून द्या चारी बाजूनी. एक एक पीस अर्धा अर्धा करून असा फेकून द्या चारी बाजूनी.
इधर कॉल आला.
मटेरियल बघा किती तुला रिटर्न द्यायचे पैसे?
मला 400 रुपये रिटर्न दे.
कसे काय?
मला माहिती आहे ना बोलते.
कसे काय रिटर्न द्यायचे? हे घे 150 रुपये. हे 150 रुपये परत घे. धर.
लाज वाटते का?
आणि ते आल्या आल्या काकडी दबाव.
बाई काय हा प्रकार?
आल्या आल्या काकडी दबाव.
बाई काय हा प्रकार केला तुम्ही?
आल्या आल्या काकडी दबाव.
पागल झाले का? काकडी आधीच आपल्याकडे कमी आहे.
आल्या आल्या काकडी दबाव.
आता ना एक काम निवडून द्या.
बाई, काय हा प्रकार?
भांडी धुवायचा.
पागल झालास का?
मॅच जिंकून आलेलो पार्टीला. इथे सगळी जण आहेत, सगळी जण, अर्धे जण अजून आलेले नाही. तर तो बाजूला बसलाय सगळ्यांचे.
मग चाय पिला सांगतो मला तिकडून बडी.
Abhijit Patil, commentary man.
Yes, that is that.
That is that.
असेल, तपास असतील, आमच्यापर्यंत पोहोचवा.
पटकन सांगा.
वय 28, महिन्याला 40 ते 50 हजार कमाय.
याचं सांगा, याचं कर्तव्य कधी आहे? याचा कर्तव्य कधी आहे होतो याचा?
उसका हो गया है.
हो, झाला त्याचा.
बुता हुआ है.
आला ना मागत.
आणि याचा, अनिकेत पाटील?
त्याचा लोडिंग आहे.
लोडिंग आहे का?
वर्किंग प्रोसेस मध्ये.
पर काय progress. Ramgarh Lakhmapur Premier League, Ramgarh Premier League. इथं मैत्रीपूर्व लढत होती रामघर वर्सेस लखमापूर. तो सामना जिंकला लखमापूर. त्यानंतर आमची इथं जबरदस्त पार्टी चालू आहे. सगळी गँग इथे एकत्र जमलेले आहे. 5.5 किलो आम्ही चिकन आणला, एक थंड बॉक्स. त्यांचे जोडीदार अक्षय पाटील, पंचक्रोशीत नाव आहे त्यांचा. खतरनाक असे कुक आहेत.
आणि आणि
बालू का कॅमेरा, बालू का बालू.
आणि हा स्नॅप आणि हो फक्त स्नॅप टाकणार असतं आणि आणि मला व्हेजिटेबल कापून द्यायचं.
गावांच्या पोरी या या पोराची दराय भारी, कसं जिंकलाय भर दुपारी, धड मिशी भियाला.
फक्त निक्यासाठी. फक्त.
आम्ही जिंदगी थोडी रॉयल जगतो.
अशा प्रकारे पार्टी समाप्त
अन कायम पब्लिकच्या मनात राह.